रेल्वेने गांजा वाहतूक करणाऱ्या आरोपींना गांजा विक्री करणाऱ्या उडीसा राज्यातील आरोपीस पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखा लोहमार्ग नागपूर यांना अखेर यश आले आहे. तेरा जुलै रोजी आरोपी एकोणतीस वर्षीय रवींद्र राय राहणार मध्य प्रदेश, एकोणतीस वर्षीय अमित कुमार मिश्रा राहणार मध्य प्रदेश, चोवीस वर्षीय भारतेंद्र सिंग राजेंद्र सिंग राहणार उत्तर प्रदेश, अठरा वर्षीय विवेक राजा राहणार उत्तर प्रदेश यांना रेल्वेने गांजा वाहतूक करताना रेल्वे स्टेशन नागपूर येथे लोहमार्ग नागपूर येथील N D P S sale यांनी पकडून या चारही आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेला मुद्देमाल एकूण किंमत पाच लाख अठ्ठावीस हजार पन्नास रुपये जप्त केला होता. तसेच कलम वीस बी सी एकोणतीस एन डी पी एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण भीमटे यांना सोपविण्यात आला होता. त्यानंतर ताब्यात घेण्यात आलेल्या चारही आरोपींची विचारपूस केल्यानंतर जप्त गांजा हा गांजा विक्रेता नेपाळ जगदीश दुर्गा व एकतीस वर्ष राहणार उडीसा येथील असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर रोजी नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील ठिकाणी टीमसह जाऊन या आरोपीला पकडून त्याची चौकशी केली असता या आरोपीने अटक आरोपींना गांजा विक्री केल्याची कबुली दिल्याने त्यास अटक करण्यात आले. तसेच तपासादरम्यान त्याच्याकडून त्याने गुन्ह्यात वापरलेले दोन मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आले. सदरची ही कार्यवाही डॉक्टर अक्षय शिंदे, पोलीस अधीक्षक लोहमार्ग नागपूर, पांडुरंग सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी लोहमार्ग नागपूर, रवींद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय लोहमार्ग नागपूर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे. Bureau report, Mahadarpan news, Nagpur.